कोल्हापूर जिल्ह्यातील घटप्रभा खोऱ्यातील पाणी तसेच इतर नद्या व उपनद्यांच्या पाण्याचे होणारे दूषितीकरणबाबत आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांनी आवाज उठवला व आज पंचायत समितीमध्ये जिल्हास्तरीय बैठक बोलावली. ह्यावर तात्काळ उपाय काढण्यासाठी प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक बोलावली, ज्यात जिल्ह्यातील सर्व अधिकारी उपस्थित होते. विभागीय अधिकारी GS Salunke, प्रदूषण नियंत्रण मंडळ अधिकारी प्रमोद माने, पर्यावरण तज्ज्ञ गायकवाड, अधिकारी शरद मगर व सावंतसाहेब यांच्यासह जिल्ह्यातील इतर अधिकारी उपस्थित होते. यावर सविस्तर अधिक माहिती जाणून घेतली ते Kolhapur Liveच्या निकिता पवार यांनी.
सर्व नागरिकांचं आरोग्य हे निश्चितपणे चांगलं राहील आणि यासाठी शिवसेनेच्या वतीनं आपल्याला जी विविध प्रकारची निवेदनं यापूर्वी दिलेली आहेत. आज प्रदूषणाच्या बाबतीमध्ये वेगवेगळे व्यवसाय असतील, अगदी वैद्यकीय व्यवसायापासून ते पोल्ट्री व्यवसायापर्यंत आणि हॉटेल व्यावसायिकपासून ते सांडपाण्याच्यापर्यंत या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून ज्या वेळेला प्रदूषण होतं, नगरपालिकेच्या माध्यमातून खरं तर सरळ सांडपाणी हे पाण्यामध्ये सोडलं जातं. मला
ग्रामसेवकांनी किंवा सीओ सरांनी जर सांगितलं तर ते खड्डे खणून घेणं काही फार अवघड नाही. त्याची जागा लोकेशन त्यांना ठरवावं किंवा आपण त्याला मदत करावी, याच्या पलीकडे काही फार याच्यामध्ये अवघड नाही आहे. हा कचरा जर आपला जायचा तिथं म्हणजे मुख्य कचऱ्यामध्ये जायचा टाळला तर
जे काय आम्ही ॲक्टिव्हिटी करत आहोत, नदी परिसरातील साखर कारखाने असतील, कारखाने, MIDC, महानगरपालिका, नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था, गाव पातळीवर होणारं प्रदूषण, घनकचऱ्यापासून होणारं प्रदूषण, किचन कत्तलखान्यामुळे होणारं प्रदूषण, बायोमेडिकल होणारं प्रदूषण, या सर्व घटकांचा अभ्यास करून ते प्रदूषण कमी करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
त्याचबरोबर सर, हे जे प्रदूषण होतंय ह्यांच्यावर कायदेशीर कारवाई जे काही करता येऊ शकते?
निश्चितच आहे. कायदेशीर जो जलप्रदूषण कायदा 1974 आहे, हवा प्रदूषण कायदा आहे, बायोमेडिकल वेस्ट रूल आहे, ह्या कायद्याच्या तरतुदी अंतर्गत कडक कारवाई होते. कारण दाखवा नोटीस, डायरेक्शन, दंडात्मक कारवाई, प्रॉसिक्युशन नोटीस. परंतु ही करण्यापूर्वी अवेअरनेस करणं गरजेचं आहे. त्यासाठी ही कारवाई आपण बैठकात घेतलेली आहे.
त्याचबरोबर संकेश्वर साखर कारखाना आणि नगरपालिका यांचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. काल गडहिंग्लजमध्ये सुद्धा मोठा मोर्चा झालेला आहे. हा दोन आंतरराज्यांचा म्हणजे प्रश्न आहे. यामध्ये सेंट्रल पोल्युशन बोर्डाचा सुद्धा हस्तक्षेप असणं महत्त्वाचं आहे. यासाठी आपण काही प्रयत्न करताय?
येस, त्याविषयीही काल मी चर्चा केलेली आहे. आंदोलनकर्त्याशीही मी बोललेलो आहे. माझे अधिकारी उपस्थित होते. ह्यापूर्वी कर्नाटक पोल्युशन कंट्रोल बोर्डला पत्रव्यवहार झालेला आहे. त्यांनाही त्या कारखान्यावरच संकेश्वर नगरपालिकेवर कारवाई करण्यास सांगितलेले आहे. त्याचबरोबर केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनाही यात सहभागी होण्यासाठी मी प्रयत्न करत आहे. तो विषय आपण मार्गी लावणार आहोत.
संदर्भामध्ये आम्ही एक प्रादेशिक MPCB कार्यालयाला एक निवेदन दिलेलं होतं. या भागातील तिलारी, घटप्रभा, ताम्रपर्णी, त्याच्यानंतर हिरण्यकेशी, चित्री, वेदगंगा, दूधगंगा या नद्यांचं जे मोठ्या प्रमाणात प्रदूषण सुरू आहे, शिवसेनेच्या वतीनं MPCBला आम्ही ज्यावेळेला हे निवेदन दिलेलं होतं, निश्चितपणे आपल्या भागातल्या नद्या अजूनसुद्धा खूप चांगल्या स्थितीमध्ये आहेत, पण हळूहळू जे औद्योगिकरण वाढायला लागलं आहे त्याच्याबरोबर या भागामध्ये विविध जे पोल्ट्रीचे प्रोजेक्ट आहेत किंवा औद्योगिक संस्था, कारखाने यांच्या माध्यमातून जे नद्यांचं प्रदूषण सुरू आहे याकडे जर काही गांभीर्यानं पाहिलं गेलं नाही, खास करून नागरी वस्तीमधल्या ज्या नगरपालिका आहेत त्यांचं सांडपाणी आणि गावातलं सांडपाणी सरळ नद्यांच्यामध्ये मिसळतं, त्यामुळे लोकांच्या आरोग्याला धोका उद्भवतो. त्या दृष्टिकोनातून त्याच्याकडे लक्ष वेधावं आणि पूर्णपणे या भागातील जे काही सगळे नागरिक असतील यांच्या समस्या मांडण्यासाठी आम्ही या बैठकीचं आयोजन करण्यासाठी सांगितलेलं होतं. आज MPCBनं त्याचं आयोजन केलं, मी त्यांना धन्यवाद देतो.
काय याच्यात नेमका उपाययोजना करायचा आहे?
भविष्यामध्ये ज्या नगरपालिकेच्या जे काही पाणी सोडलं जातं याच्यासाठी ट्रीटमेंट प्लॅन्टची जी व्यवस्था करणं गरजेचं आहे ती व्हावी, ही आमची पहिली मागणी आहे. एक मास्टर प्लॅन त्यांनी तयार करावा वर्षभरामध्ये. कोल्हापूरचा पंचगंगेचा जो विषय आहे हा पूर्ण महाराष्ट्रात एक मॉडेल म्हणून ओळखला जातो, पण फक्त पंचगंगाचं प्रदूषण थांबवून नाही तर बाकीच्या नद्यांच्याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून या 6 महिन्यामध्ये केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या स्तरावर प्रादेशिक नियंत्रण मंडळांच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला शब्द दिले की आम्ही त्याचा पाठपुरावा करू आणि जे प्रदूषणाचे प्रश्न गांभीर्यानं वाढत चालले ते कमी करण्यासाठी याच्यातून निश्चित मार्ग निघेल असं मला वाटतं.